नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र प्रिझन्स डिपार्टमेंट, महाराष्ट्र कारागृह विभाग यांच्या मेगा भरती मागे निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचं एक प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे हे पत्र, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन गृहनिर्माण यांचं अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमधील अर्ज केलेल्या उमेदवारांना उत्तरे व उत्तर तालिकाबाबत सूचना देण्याबाबतचं हे पत्र आहे. संदर्भ karagruh vibhag bharti जाहिरात एक एक दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयाचे कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत पंचवीस संवर्गातील पदांची ऑनलाईन परीक्षा दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस ते एकवीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीत झाली आहे. या परीक्षेत विचारले गेलेल्या प्रश्नांची उमेदवारांनी दिलेले उत्तरे व उत्तर तालिका आन्सर की उमेदवारांना दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजीपासून कारागृह विभागाचा W W dot Mahaprisoner dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाणार आहे. या संदर्भात काही हरकत असल्यास उमेदवारास आपल्या लॉग इन I D व पासवर्डद्वारे प्रति हरकत रुपये दोनशे शुल्क जमा करून कारागृह विभागाचा Mahaprisoner dot G O V dot in या संकेतस्थळावर हरकत दाखल करता येईल. हरकत दाखल करण्याचे मुदत दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस ते दोन एप्रिल दोन हजार चोवीस रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत असून मुदतीनंतर प्राप्त झालेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसेच हरकती संदर्भात कोणतीही पत्रव्यवहार कारागृह मुख्यालयाच्या कार्यालयात लेखी अथवा ईमेलद्वारा स्वीकारले जाणार नाहीत. याबद्दल सर्वांची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचं हे परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. त्यामुळे आपल्या आन्सर की तुम्ही चेक करू शकतात. आन्सर कीमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास ते आपण तिथे त्या क्वेश्चनला चॅलेंजसुद्धा करू शकतो आणि प्रत्येक चॅलेंजला दोनशे रुपये एवढा खर्च हा येणार आहे. सो जे विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिलेली आहे त्यांनी नक्की हे आन्सर की चेक करावी. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.